पुण्यामधल्या Vaishnavi Hagawane आत्महत्या प्रकरणाची राज्यभरामध्ये चर्चा सुरू आहे आणि याच पार्श्वभूमीवर लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः कोरडे पाषाण अशी हगवणे कुटुंबाची अवस्था असल्याचं समोर आलंय. वैष्णवीचा दीर सुशील हगवणेची एक सोशल मीडिया पोस्ट सध्या मोठ्या प्रमाणावर चर्चेत आली आहे. बारामती लोकसभा निवडणुकीत नणंद विरुद्ध भावजे अशी लढत झाली होती आणि त्यावेळी shushil hagwane हा सुनेत्रा पवार यांचा प्रचार करत होता. त्यावेळी त्यानं सुनेत्रा पवार यांच्या प्रचारासाठी इंस्टाग्रामवर एक पोस्ट केलेली होती आणि यावेळी लेकीला नाही तर सुनेला निवडून आणूया, सुना घराबाहेर पडल्या तर स्वतःचं साम्राज्य पण उभारू शकतात आणि सुना सुद्धा इतिहास घडवू शकतात हे जगाला दाखवून देऊया, एक मत सुनेसाठी अशी पोस्ट shushil hagwane यानं केलेली होती. सुनेसाठी मतदान करण्याबाबत आवाहन करणाऱ्या सुशील हगवणेच्या घरातल्या व्यक्तींनी दोन्ही सुनांना छळलं, दोघींना प्रचंड मानसिक त्रास दिला आणि त्याच त्रासातून एकीनं घर सोडलं तर दुसरीनं टोकाचं पाऊल उचलत आपलं आयुष्य संपवलं. त्यामुळे वर्षभरापूर्वीची सुशील हगवणेची ही पोस्ट आता सध्या चर्चेत आलेली आहे आणि नेटकऱ्यांनी कमेंट करत आपला रोष यावर व्यक्त केला आहे.
Zee चोवीस तास.